ह्या भाज्या फ्रिजमध्ये ठेवू नयेत. टोमॅटो फ्रिजमध्ये ठेवू नये, त्या खोलीच्या तापमानात ठेवावे. फ्रिजमध्ये ठेवल्यास त्याचा स्वाद, सुगंध आणि बनावट बदलते. काकडी दहा अंश सेल्सिअसपेक्षा खाली तापमानात ठेवल्याने काकडी सडू लागते, त्यामुळे खोलीच्या तापमानात ठेवावी. लसूण स्वयंपाकघराच्या तापमानातच साठवून ठेवावा, त्याचे गुण बदलत नाहीत आणि आरोग्यासाठी चांगला असतो. बटाटे फ्रिजमध्ये ठेवले असता त्यातील स्टार्च साखर बदलते, जी डायबिटीस मधुमेह पेशंटसार पेशंटची साखर वाढवते. बटाटा रूम टेम्परेचरला मोकळ्या जागेत ठेवावा. समाजात नाम कमवायचे असेल नाव कमवायचे असेल तर रविवारी तांब्याचा सूर्य विकत घरी आणावा, मंदिरात ठेवावा. रोज सकाळी पाण्याचा टिळा करा. ओम सूर्याय नम मंत्राचा सात वेळा जप करा. असे करण्याचे सूर्य अभिमंत्रित होईल. पुढच्या रविवारी सूर्य पूर्व भिंतीला सात फूट उंचीवर सकाळी अकरा वाजण्याच्या आत स्थापित करावा. जय माता. रविवारी ही कामे करू नयेत. सावधानता. ह्या दिवशी केस कापल्याने शरीराचे तेज कमी होते. ह्या दिवशी तुळशीला जल अर्पि अर्पित करू नये, त्यामुळे दरिद्रता घरात दरिद्रता येते. तीन. रविवारी तांब्याची कोणतीही वस्तू विकू नये. मोहरी चार. मोहरीचे तेलाने मालिश रविवारी करू नये. मोहरीचे तेल हे शनीचे आधिपत्य असते. रविवारी पाच. काळे कपडे घालू नयेत. सहा. रविवारी सूर्यास्तानंतर मीठ खाऊ नये. खाण्याने सूर्य कमजोर होतो. आवळा व मध एकत्र करून खाण्याचे फायदे. जेवण पचते, भूक वाढते, रक्तातील साखरेचे प्रमाणात ठेवले जाते. रोज वीस ग्राम आवळा चूर्ण, एक चमचा म्हणजेच एक चमचा मध दमा व डोळ्याचे आरोग्यासाठी उत्तम. चार. रोज सकाळी रिकाम्या पोटी मध व आवळा मिसळून खाण्याने गळ्यातील खवखव व सर्दी यांना आराम मिळतो. आवळ्याच्या रसात एक चमचा मध, एक चमचा ओ ओला आल्याचा रस मिसळून सेवन केल्यास शरीरातील डिटॉक्स करायला मदत करते. आवळ्याच्या जरूर सेवन करण्याच्या करावे. माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटीचं बटन नक्की दाबा, जेणेकरून पुढील येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची माहिती तुम्हाला लगेच मिळेल. हे सगळं फ्री आहे. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक ग्रुपवर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. हे सगळं फ्री आहे. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.